हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो. तर आपली आजची रेसिपी आहे पनीर माखनवाला. तर त्यासाठी बघा आपण पनीर घेतलेला आहे. इथे बघा सुहानाचा पनीर मसाला घेतलेला आहे, पनीर माखनवाला. सुरुवातीला तेल टाकून घेतलं आहे आणि थोडंसं तूप पण टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन कांदे आहेत ते मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत, ते टाकून घेतलेलं आहे. म्हणजे कांद्याची प्युरी केलेली आहे दोन कांद्यांची आणि दोन टोमॅटोची सुद्धा प्युरी केलेली आहे. तुम्ही कांदा टोमॅटो थोडा कमी जास्त करू शकता. आणि इथं जो मसाला होता पनीर माखनवाला हा सुहानाचा, तो एका ग्लासामध्ये किंवा वाटीमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यात दूध मिक्स करायचं आहे आणि त्याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे, स्लरी बनवून घ्यायची, एक पेस्ट बनवून घ्यायची. आणि बाजूला मी वाटाणे शिजत ठेवलेले आहेत. याच्यामध्ये आपण पनीर आणि वाटाण्याचा वापर करणार आहोत. म्हणजे आपली आजची रेसिपी आहे मटर पनीर माखनवाला असं म्हणू शकतो आपण. तर इथं बघा इथं बघा ही पेस्ट मी अशी बनवून घेतलेली आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बाजूला आपलं कांद्याची प्युरी भाजते तेलामध्ये, ह्याच्यातच आपल्याला टोमॅटोची प्युरी पण टाकून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जगभरातले मसाले टाकून घ्यायचे आहे. जगभरातले मसालेच्या जोडीला आपल्याला ही जी पेस्ट करून घेतलेली आहे ना ती पण ॲड करायची आहे. तर तिखट बेताचंच टाकायचं, थोडाफार मसाला ह्याच्यातसुद्धा असतो जो आपण आता रेडीमेड घेतलेला आहे पाऊच पनीर माखनवाला, तर त्याच्यामध्ये सुद्धा असतो. त्याच्यामुळे थोडंसं बेताचं टाकायचं, नाहीतर भाजी खूप तिखट होऊ शकते. तर इथं पाहू शकता व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत मिक्स करायचं. थोडंसं कश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. आता याच्या जोडीला जोडीला तुम्ही घरातलं थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकू शकता बरं का, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. किंवा कलर येण्यासाठी मी इथं कश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरीसुद्धा चालते. आणि याच्यात आपल्याला आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे ग्लासात, पेल्यात, मी तर पेल्यात बनवून घेतलेली आहे, ती ह्याच्यात ॲड करायची आपल्याला. आणि हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. हे कच्चं आहे ना त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो, त्याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. पाहू शकता व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला लाल तिखट आहे ना थोडंसं टाकायचं आहे, याच्यात तिखटपणा असतो या मसाल्यामध्ये, तर थोडंसं बेताचंच टाकायचं जसं की मगाशीच सांगितलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं ही पेस्ट आहे ना, हा जो मसाला आहे व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. जसं रेस्टॉरंटमध्ये मिळतं ना त्याच पद्धतीची ही भाजी तयार होते. थोडासा मी लाल मसाला टाकलेला आहे, जसं की मी सांगितलं थोडासा टाकला आहे, म्हणजे घरचं आपलं तिखट जास्त नाही पण थोडंसं टाकलेलं आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि आपल्याला याच्यात आहे ना वाटाणे टाकून घ्यायचे आहेत. पनीर आपण शेवटी टाकणार आहोत, पनीर कसं लगेच शिजतं, त्याच्यासाठी आपल्याला आधी वाटाणे टाकून घ्यायचे आणि गॅस बंद करायच्या टायमाला एक दोन मिनटं अगोदर पनीर टाकायचं आणि नंतर मग गॅस बंद करायचा.
आता बघा पाहू शकता इथं बघा वाटाणे टाकून घेतले आहेत, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता मिक्सरचं भांडं आहे ना विसळून घ्यायचं आपल्याला आणि त्याच्यात पाणी ॲड करायचं. आता किती पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही कन कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता. आता हे कसं थोडंसं थिक असतं म्हणजे थोडी घट्टच असते भाजी. आता हे सगळ्यांना पुरेल असं आपल्याला इतपत करायचं आहे. जास्त घट्ट ठेवलं तर मग सगळ्यांना पुरणार नाही, मग कमी पडेल. त्याच्यासाठी मी व्यवस्थित असं हे पाणी ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. जास्त पण पाणी टाकायचं नाही, नाही तर त्याला चव अजिबात लागणार नाही. तर ही सिंपल अशी रेसिपी आहे. पाहू शकता मी इथं पाणी ॲड केलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यात मीठ टाकायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, झाकण ठेवायचं आहे. आता पाहू शकता इथं बघा मी पनीर ॲड केलेलं आहे. इथं शेवटची स्टेप आहे ही. पनीर ॲड केल्याच्या नंतर आपल्याला जास्त वेळ शिजवायचं नाही, नाही तर पनीर आहे ना तुकडे पडू शकतात पनीरचे. पनीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथं मी शंभर की दीडशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. पाहू शकता बघा कशी आता तर्री आलेली आहे या भाजीला. जबरदस्त रेसिपी आहे आजची, खरंच खूप सुंदर आहे. कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. मस्त असं झाकण ठेवायचं आणि छान अशी वाफ काढून घ्यायची. जास्त शिजवत बसायचं नाही आहे पनीर टाकल्याच्या नंतर. मी मगाशीच सांगितलं, नाही तर मग ते पनीर पूर्ण तुटून जाऊ शकतं भाजीमध्ये, मग दिसणार नाही ते. बघा आपली आता जेवण पूर्ण तयार झालेलं आहे. भाजी झालेली आहे, चपात्या झालेल्या आहेत, डाळ आहे, भात आहे, श्रीखंड आहे. असं आहे आजचं जेवण. तर जबरदस्त अशी आजची रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. हे पॅकेट पस्तीस चाळीस रुपयाला मिळतं डीमार्टमध्ये, पनीर माखनवाला म्हणून. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. धन्यवाद.